रायगड जिल्हा रुग्णालय मोजतंय अखेरच्या घटका, रुग्णांसहित कर्मचारी जगतात भीतीच्या छायेत, किचनमधील स्लॅबसहित पीओपी कोसळला. राज्यात रुग्णालयांमध्ये अनेक दुर्घटना घडल्या आहेत. यातच रायगड जिल्ह्यातही अलिबाग जिल्हा सामान्य रुग्णालयाचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. या रुग्णालयात रुग्ण अक्षरशः भीतीच्या छायेत उपचार घ्यावे लागत आहे, तर अधिकारी कर्मचारी देखील यांना काम करावे लागत आहे. याबरोबरच या रुग्णालयात उपचार घेणारे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईकांचा तसेच कार्यरत असणारे अधिकारी कर्मचारी यांचे जीव धोक्यात आले आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील किचनमधील स्लॅबसहित पीओपी कोसळला आहे. मात्र दैव बलवत्तर म्हणून यामध्ये कोणालाही जखमी झाले नाही. अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात असलेल्या किचनमध्ये दुपारी रुग्णासाठी जेवण बनवण्याचं काम सुरू असताना अचानक किचनमधील स्लॅब हा पीओपी सह कोसळला. मात्र त्या ठिकाणी काम करीत असणारे कर्मचारी यांचे नशीब चांगले म्हणून ते बाल बाल बचावले आहेत. काही वर्षांपूर्वी राज्यात अहमदनगरमध्ये जिल्हा रुग्णालयाला आग लागून अकरा रुग्णांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे राज्यातील रुग्णालयांचे भयावह वास्तव समोर आले होते. मात्र या दुर्घटनेला तीन वर्ष पूर्ण झाले आहे. मात्र त्यानंतर सुद्धा रायगड जिल्हा सामान्य रुग्णालयांचा धक्कादायक वास्तव बदललेलं नाही. रायगड जिल्ह्यातील अलिबाग जिल्हा सामान्य रुग्णालयात पंधरा तालुक्यातील रुग्ण, अपघातग्रस्त, गर्भवती महिला या ठिकाणी उपचारासाठी येतात. मात्र येथील रुग्णालयाची जुनी व जर्जर झालेली इमारत आज कोसळते की उद्या कोसळते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या इमारतीची भयावह दुरावस्था झाली आहे. भिंतींना ठिकठिकाणी तडे गेले आहेत. स्लॅब पडण्याच्या घटना वारंवार घडत आहे. रुग्णालय परिसर, भिंती व खिडक्यांवर गवत झुडपे वाढले आहे. गटारे उघडी असून दुर्गंधी पसरतीये. त्यामुळे जिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसह रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मात्र या रुग्णालयाच्या दुरवस्थेकडे प्रशासनाचे कायम दुर्लक्षच होत असल्याचं चित्र आहे. रायगड जिल्ह्यातील सर्वसामान्य गरीब कुटुंबांना योग्य उपचार मिळावे यासाठी या लोकांची जिल्हा रुग्णालयावर मदार आहे. ही रुग्णालये अत्याधुनिक व सर्व सोयी सोयी सुविधांनी परिपूर्ण असणे गरजेचे आहे. रुग्णालयातील इमारत मजबूत व भक्कम असावी लागते. मात्र रायगड जिल्ह्यातील सामान्य रुग्णालय अखेरची घटका मोजत आहे. त्यातच आमच्याकडे पैसे नाहीत खाजगी हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी, म्हणून आम्ही इथे नाईलाजाने सरकारी रुग्णालयात येतो. मात्र मात्र या ठिकाणी भीतीच्या छायेत जगावं लागत आहे. रोजची पडझड आत पाहता आम्ही रुग्णाला वाचवण्यासाठी इथं आणलंय की जीव घालवण्यासाठी असा प्रश्न पडतोय, अशी उद्विग्न प्रतिक्रिया रुग्णाचे नातेवाईक महेश पाटील यांनी दिली आहे. राज्यातील धोकादायक स्थितीत असलेल्या रुग्णालयांचे स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आले होते. अलिबाग येथील रुग्णालयाचे स्ट्रक्चर ऑडिट केल्यानंतर इमारत धोकादायक असल्याचं निष्पन्न झाले. त्यानंतर अलिबागमधील जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय इमारत तेहतीस वर्ष जुनी आहे. या ठिकाणी अपघात विभाग, डायलिसिस सेंटर, एक्सरे विभाग असून सुमारे अडीचशे खाटांची व्यवस्था आहे. दिवसाला दीड हजारांहून रुग्ण या ठिकाणी विविध उपचारांसाठी येत असतात. जिल्हा सामान्य रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर देवमाने यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र होऊ शकला नाही. जिल्हा रुग्णालयामार्फत जिल्हा रुग्णालयातील इमारतीच्या दयनीय अवस्थेबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाशी वारंवार पत्रव्यवहार करण्यात आला आहे. या विभागाने तातडीने इमारतीच्या दुरुस्तीचे व समस्यांचे निराकरण करणे अपेक्षित आहे. त्यामुळे सामान्य रुग्णांसाठीचे रुग्णालय सामान्यांना जीव वाचवण्याचा विश्वास कधी देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.